सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. ही धावपळ पाहून तुम्हाला तर माहिती असेल, सकाळची आपल्या महिलांची धावपळ अशाच प्रकारे चालू असते आणि माझा दिवस तर एवढ्याच धावपळीमध्ये निघते. कारण शेतामध्ये, शेतामधून आल्यानंतर आपला जॉब, जॉब झाल्यानंतर तिकडून आल्यानंतर आपली चक्की असते, पुन्हा स्वयंपाक असते आणि ह्या सगळ्या भानगडीमध्ये माझं सकाळचं जे रुटीन असते ना खूप धावपळीचं असते. तरी सकाळी साडेपाच वाजतापासून उठून इकडे म्हणजे टिफिनची एवढी घाई असते, कारण शेतामध्ये जायचं असलं तर टिफिनची घाई असते, नाहीतर थोडं म्हणजे न ढीलढाल असतेच आपल्या कामामध्ये. तर स्वयंपाकामध्ये माझं चालू आहे आलू आणि फुलगोबीची भाजी केली आहे आणि आम आंबे होते, कच्चे आंबे, पण थोडा पिवळा कलर पिकले होते ते, आणि म्हणून इकडे मी कढी केली आंबे आंब्याची. भात भाजी झाल्यानंतर मी गॅसओटा क्लीन करून घेतला, कारण की पोळ्या करताना मला आधी गॅसओटा क्लीन पाहिजे, कारण माहिती नाही म्हणजे खाली जरी गॅसओट्यावर जरी लाटायचं असो की कोरपाटावर, आधी मला जर तेवढी जागा जर क्लीन असली ना मला पोळ्या करायचं फास्ट असं सुचते, नाहीतर मग सुचत नाही, म्हणजे हात असा माझा लवकरात लवकर असा चालत नाही कामामध्ये. तर इकडे आधी मुलांच्या आंघोळी व्हायच्या आहे तोपर्यंत रावांच्या ज्या टिफिनवर तेलाच्या पोळ्या करायच्या त्या आधी करून घेते आणि त्यानंतर मी गरम गरम पोळ्या आणि मुलांच्या आंघोळी झाल्यानंतर पोळ्या आणि तूप पोळी त्यांना जेवायला देते. तर इकडे टिफिनसाठी पोळ्या म्हटलं तर मी एक उंडा घेते, दुसऱ्या उंड्याला कणिक लावते आणि एका उंड्याला तेल लावून दोन्ही जॉईंट करून आपल्या पोळ्या करून घेते. आणि खरंच म्हणजे ते अशा फुगत नाही पोळी तेलाची, पण ते दोन भाग व्यवस्थित निघून जातात आणि आपला वेळ पण वाचते आणि एका याच्यामध्ये दोन पोळ्या लाटणं होतात, शेकणं पण सुद्धा होतात. म्हणून इकडे माझ्या दोन्ही पोळ्या अशा चालू आहे. आणि ही दानिशची आंघोळ झाली तर मध्येच मी आपली बिना साधी तेलाची पोळी केली. याच्यासाठी केली की त्या ते बिना साधी तेलाची पोळीवर ते तूप घेऊन तूप साखर दुधासोबत जेवण करतात म्हणून. आणि रवांसाठी टिफिनवर थोड्या तेलाच्या पण पोळ्या केल्या. चला तर आत्ता जायचं आहे शेतामध्ये आणि हे सगळं आटपून मी शेतामध्ये आलेली आहे. शेतामध्ये इकडे पूर्ण पाऊस आल्यामुळे थोडं रिकामी जागा होती आणि त्यावर ते पाण्याचा थर असा बसून शेत वाळून गेलं होतं. आणि इकडे आमचा चवळा वगैरे तोडून झालेला आहे. दानिशचं चवळा तोडून झाल्यानंतर मस्ती चालू असते म्हणून त्याला मी फो व्हिडिओ दिला करण्यासाठी. आणि घरी आल्यानंतर ज्या जठर शेंगा होत्या त्या त्या नेहमी तो विकते, तर त्या विकायला गेला.
आहे का शेंगा?
शेंगा शेंगा म्हणा लागते हो ना रिदू, असं असं
आणि घेणार आहे का ह्या तिकडे दुकाना घालतात हे काका म्हणे ते इकडे जा म्हणे आतमध्ये, तिथूनच वापस आला.
हां हां <laughs>
याच्या तोंडातून आवाज
शेंगा रिदूला पाठवा लागते उद्यापासून. तर आता आम्ही आलो शेतामधून आणि शेतामधून आल्यानंतर आणि शेतामधून आल्याल्या आधी शेंगा कॅरेटमध्ये वगैरे टाकल्या आणि दानिशला दिल्या की विकण्यासाठी म्हणून. आणि जठर ज्या शेंगा असते तर त्या जठर शेंगा असते तर त्या कोणी पण पटकन घेते, म्हणजे न दाणे वगैरे काढून भाजी आळणी वगैरे करण्यासाठी म्हणून. तर असं शेतातून आल्या आल्या असं बसायलासुद्धा भेटत नाही, कारण घरचे जे हे जे काम आहे ते दिसते. आणि म्हटलं आज याही आपल्या एवढ्या बिझी शेड्यूल रुटीनमधून आपण पण काहीतरी म्हणजे एक व्हिडिओ बनवावा की म्हणजे का लेट होत आहे हे कारण जे होतं ते म्हणजे तुम्हालाही थोडं पाहायला असं वाटेल की नाही खरंच व्हिडिओ येत नाही तर काही ना काही खरंच कारण असते. आणि सांगण्याचा ते थोडंसं अलग असते, पाहण्याचा दृष्टिकोन असते तो कोणाचा लोकांचा अलग असते. म्हणून मला असं वाटतं की आपला आहे ना चॅनल, मग आपण सांगण्यापेक्षा थोडं दाखवलेलं आपला एक ब्लॉग पण बनून जाते. म्हणून हीच माझी एक तडजोड आहे की थोडा वेळात वेळ काढून थोडंसं म्हणजे शेंगा तोडताना मी दाखवलं नाही का, कारण मालाचा जो टायमिंग असते तो थोडा लवकर गेलेला बरं होते. आणि नऊ वाजता राव घरी आले पाहिजे, नऊ वाजता राव घरी आले पाहिजे, कारण की त्यांनासुद्धा जेवण वगैरे ड्युटीचे चेंज कपडे वगैरे करून तेही सुद्धा जातात म्हणून. तर या थोड्या धावपळीमध्ये या घर म्हणजे शेतात गेल्याबरोबर असं वाटते की कधी लवकर वाटा बांधावा आणि शेंगा तोडायला लागावं असं होतं. म्हणून मी शेंगा वगैरे तोडताना व्हिडिओ बनवलेला नाही आहे. आणि नंतर मग मी फोन हातात वगैरे घेतला होता, तर असं झालं. आणि त्याला आता घरचेही काही कामं आहे ते आवरून घेते. दानिश गेला शेंगा विकण्यासाठी आणि त्यानंतर आता राव येतील, त्यांचंही जेवण वगैरे ताट करून देते. ते आल्यानंतर मग मला मला पण माझे कामं करून मलाही मला पावणे अकरा वाजता घरून निघायचं आहे. आता दानिश गेला शेंगा विकण्यासाठी आणि तो भेंड्या शेंगा तर चांगल्यावाला विक म्हटलं तर तो एवढा आळस करते की म्हणजे घेत नाही बा. आणि जेवढ्या म्हणजे ना ज्या जठर शेंगा असते तर त्या विकायला तो त्रास करत नाही आणि म्हणजे ना लव बाया लवकर लवकर घेते असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यानंतर राव पण मार्केटमधून आले आणि त्यांनी जे फ्रूट्स आणले होते काही, तर त्यामधली पपई म्हणजे टरबूज ठेवण्याने जास्तच म्हणजे एकदम पिकली असेल तर ते पचका अशी झाली होती, म्हणून इकडे आधी पपईच कापून घेतली आणि मुलांना पण दिलं. आणि त्यानंतर जे बाकीचे फ्रूट्स होते ते ठेवले. आंबे ठेवायला गेली तर जागा नव्हती. आणि हे जे केळं ठेवलेली हे फ्रूटची टोपली आहे तर ही कुठून घेतली म्हणाल तुम्ही, तर हे कपाट ठेवायची होती, पण कपाट ठेवायचं जे होतं ते माझ्याकडे हँगर आहे, तर त्यामुळे हे जे आहे ते केसावर घेतलेली टोपली आहे. तर ही रावांचं जेवण झालं की ते पण ड्युटीवर जातात आणि माझं पण आता हे कामं आटोपले की मी पण आता आपल्या ड्युटीवर जाते. आणि मुलांचं काय, मुलं बरंच दिवसभर आता टी व्ही पाहत बसतात. आणि त्यानंतर दानिशचा क्लास लावलेला आहे तबला क्लास, तर तो चार ते पाच वाजेपर्यंत तबला क्लासवरून येते.
रोज आपली दहा ते पाच वाजेपर्यंत आपली ड्युटी असते. तिकडून आल्यानंतर थोडा आपला फोन चेक करते, म्हणजे काही अपडेट आहे का यूट्यूब वगैरे, आणि काही शॉर्ट टाकायचे असले तर ते करते. आणि जर मध्ये एखादी वेळ मिळालाच तर दुपारी वगैरे शॉर्ट अपलोड करू करते. तर तेवढा तर डेली काही म्हणजे वेळ मिळतच नाही, एखादीच वेळा मिळाला तर, नाहीतर मग तिकडून आल्यानंतर रात्री जे शॉर्ट टाकायचे असते त्याची मी म्हणजे तयारी करते किंवा अपलोडिंग थोडं करून ठेवते, जेणे की पब्लिश करायला बरं होते टायमिंगमध्ये. आणि आपले शॉर्ट म्हटलं तर सात वाजेपर्यंत आपले शॉर्ट येते, सात साडेसातच्या दरम्यान, आणि आठ ते नऊ वाजेपर्यंत आपले मोठे व्हिडिओ असले ते येते. तर हा आपला टायमिंग आहे. आणि इकडे आता माझा स्वयंपाक झालेला आहे. त्यानंतर दळणं वगैरे काढले, राव ड्युटीवरून आले आणि त्यानंतर एक दोन मागचे जे काही दळणं आले ते काढले त्यांनी. आणि इकडं त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, पोळ्या इकडे आणि इकडे मुंग्याच्या ते वड्या, मुंगाच्या वड्या जे असते मम्मीने केल्या तेव्हाच मी पण केल्या होत्या, तिकडे लग्नासाठी होती तेव्हा. तर इकडे आहे रस आणि इकडे नैवेद्य वगैरे आता करून घेते. तर आता राव गेले शेतासाठी काहीतरी ते सरकीचे बी वगैरे, सरकी तुरी शेतामध्ये जे आपलं लावणं लावण करायची आहे त्यासाठी. आणि त्यानंतर सल्फेट वगैरे नंतर मग एवढा खूप शॉर्ट शॉर्टेज पडते की म्हणजे ना पुरेसं होतं सल्फेट. आणि इकडे पण राहत नाही आणि दुकानामध्ये पण सगळेजणं घेऊन गेल्यानंतर सल्फेट पण नसते. तर त्यासाठी थोडं आधीच आपली काहीतरी बुकिंग करावं किंवा सल्फेट घेऊन यावं त्यासाठी म्हणून ते गेले. आणि सल्फेट स सरकी वगैरे काय आहे ते त्यांचं ते पाहत आहे शेतातलं. आणि त्यानंतर आता नैवेद्य वगैरे करून घेते, आरती करते आणि त्यानंतर आता जेवणाची वेळ आली आहे, जेवण वगैरे करते आणि त्यानंतर समोरचं अपडेट नक्की बघा. तर आता आमचे सर्वांचे जेवण वगैरे झाले आहेत आणि रावसुद्धा आले, त्यांचं ते काय होतं ते झालेलं आहे काम. रोज सकाळ रोज सं सायंकाळचं सकाळचे तर शेतामध्ये आमचा दिवस जातो निघतो आणि सायंकाळचा म्हणजे त्यांचं बाहेरच जाते की हे राहिलं ते राहिलं, यांना सांगू दे त्यांना, म्हणजे जो रोजदार वगैरे असतात म्हणजे ना लावणी वगैरे करायला किंवा वखरण कोणता काही आता शेत भरपूर काही वखरायचे आहे त्यासाठी. तर तसं ट्रॅक्टरनेच काम केलं. पण एक शेत आहे जे की म्हणजे ना गोटे आहे भरपूर, गोटाळी असल्यासारखी आणि जसं की तिथे म्हणजे बैलाच्या बैलाच्या साह्याने हातानेच काम करावं लागणार आहे. तर त्यासाठी रोजदार वगैरे ला लागतेच. तर यांना वेळ मिळत नाही संडेशिवाय, म्हणून बाकी दिवस ते रोजदार सांगतात असं. तर त्यासाठी आमची धावपळ चालू आहे की सकाळचं शेतामध्ये आणि सायंकाळचं तेच विचारपूस कोणतं काही. तर आता जेवण वगैरे झालीत आहे आणि आता हा जो वेळ मिळतो तर या वेळेला मी थोडं आपलं एडिटिंग करते. व्हिडिओ शूट करण्यापासून तर थंबनेलपासून सगळ्या म्हणजे एडिटिंग आणि अपलोडिंग सगळ्या गोष्टी पब्लिश करेपर्यंत माझ्याच मलाच करावं लागते. आणि आणि सपोज मी रावांनासुद्धा म्हणू शकत नाही की थोडं तुम्ही एडिटिंग करून द्या किंवा कोणतं काही करून द्या, कारण म्हणजे त्यांनाच एवढे कामं असते की मला असं का म्हणावं असं मलाच प्रश्न पडतो की नाही मी माझे कामं यांना सांगू शकत नाही किंवा ते थकून आले आहे किंवा ते त्यांच्या मागे एवढे कामं दिसतात की मलाच माझा शब्द कोणता काही बोलावं असं वाटत नाही. आणि हे जे चॅनल आहे ते मी माझ्या भरोशावर चालू केलेलं आहे. जे काम करायचं आहे मलाच करायचं आहे. आणि घरामध्ये जर कोणी व्यक्ती असले ज्यांना की यामध्ये इंटरेस्ट असला तर ते व्यक्ती करू शकते, इवन माझ्याशिवाय ते कोणी <laughs> नाही आहे. तर म्हणून सगळ्या गोष्टी हँडल करून, घरचे कामं करून, शेतातले कामं करून, इवन आपला जॉबसुद्धा करून, मुलांचं सगळं सांभाळ करून या सगळ्या गोष्टीचं हँडल करावं लागते. तर त्यामधून थोडा थोडा वेळ मी आपला चॅनलमध्ये देते, म्हणून आपले थोडे वे मागे पुढे व्हिडिओ होत आहे. तर चला आता मुलांची शाळा सुरू होत आहे तोपर्यंत, आणि मुलांची शाळा एकदाची सुरू झाली की म्हणजे रुटीन आपलं लागून जातं, प्रत्येक महिलांचं असं असते. तर चला आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.